नमस्कार श्रोते हो, Katharang या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या भागात विश्वासघात, धोका आणि एका मोठ्या कटकारस्थानाचा पर्दाफाश होणार आहे. शून्य कक्ष आता फक्त एक प्रयोगशाळा राहिली नाही, तर ते एका जागतिक सत्ता संघर्षाचे केंद्र बनले आहे. चला तर सुरू करूया भाग पाच. भाग पाच, संशोधकाचं गुपित. छायाच्या स्पर्शात जीवन आणि मृत्यू हे दोन्ही एकाच वेळी दडलेले आहेत. हे धक्कादायक सत्य डॉक्टर अनघा आणि तिच्या टीमला कळले होते. प्रयोगशाळेत एक भयानक शांतता पसरली होती. अनघा छायाच्या या अनपेक्षित शक्तीचा उपयोग कसा करावा या विचारात मग्न होती. पण तिच्या टीममधील वैज्ञानिक डॉक्टर समीर, त्याच्या डोक्यात मात्र वेगळाच विचार सुरू होता. समीर हा अनघाचा जुना मित्र असला तरी तो अत्यंत महत्वाकांक्षी होता. त्याला या प्रयोगाचा उपयोग स्वतःच्या फायद्यासाठी करायचा होता. छायाची ही शक्ती त्याला एका मोठ्या संधीसारखी वाटली. त्याच्या मते हा जीव फक्त एक नैसर्गिक चमत्कार नव्हता, तर ते एक अनमोल साधन होते. त्याने गुपचूप छायाच्या शरीरातील काही पेशींचे नमुने घेतले. त्याने त्या नमुन्यावर संशोधन करून एक विशिष्ट प्रकारचे सिरम तयार केले. हे सिरम जीवनाला पुनर्जीवित करू शकत होते, पण त्याचे विषारी गुणधर्म कमी करण्याचे तंत्रज्ञान त्याला सापडले नव्हते. तरीही समीरने धोका पत्करण्याचा निर्णय घेतला. त्या रात्री समीरने प्रयोगशाळेतील अतिशय गुप्त फोनवरून एका अज्ञात व्यक्तीशी संपर्क साधला. ही व्यक्ती एका शक्तिशाली गुप्त एजन्सीची प्रमुख होती. समीरने तिला छायाच्या शक्तीबद्दल आणि त्याने तयार केलेल्या सिरमबद्दल माहिती दिली. हे सिरम जर योग्य पद्धतीने वापरले तर गंभीर आजारावर रामबाण उपाय ठरू शकते, समीरने फोनवर सांगितले. किंवा ते एक अत्यंत प्रभावी जैविक शस्त्र बनू शकते. समीरने आपल्या आवाजात एक प्रकारचा आत्मविश्वास आणला होता. त्याला माहीत होतं की हा प्रस्ताव त्या एजन्सीसाठी खूपच आकर्षक होता. त्या एजन्सीने लगेच समीरच्या प्रस्तावावर लक्ष दिले. त्यांनी त्याला एक मोठी रक्कम आणि भविष्यात उच्च पद देण्याचे आश्वासन दिले. समीरने पैशाच्या मोहात आणि महत्वाकांक्षेपोटी हा धोका पत्करला. त्याला माहीत होते की तो अनघाचा विश्वासघात करत आहे, पण या प्रचंड संधीपुढे त्याला बाकी काहीच दिसत नव्हते. एका क्षणात त्याचे सर्व नैतिक नियम आणि अनघासोबतचे नाते मागे पडले. त्याच्यासाठी आता फक्त पैसा आणि सत्ता महत्वाची होती.
दुसऱ्या दिवशी गुप्त एजन्सीचे काही एजंट शून्य कक्षात दाखल झाले. त्यांनी येण्याचे कारण सुरक्षा तपासणी असे सांगितले. अनघाला काहीतरी चुकीचे घडत असल्याचा संशय आला, पण समीरने तिला शांत केले. एजंटनी सर्व प्रयोगशाळा तपासली, पण त्यांचे खरे लक्ष छायावर होते. त्यांनी छायाचा फोटो घेतला आणि समीरसोबत केलेल्या कराराची पुष्टी केली. अनघाला अजूनही या सर्व प्रकाराबद्दल काहीच माहीत नव्हते. ती छायाच्या गूढ निर्मितीचा आणि त्याची चुकीचा असण्याचा अर्थ शोधण्यात गुंतली होती. तिला हे कळले नाही की तिच्या टीममधील एका व्यक्तीने पैशासाठी तिच्या प्रयोगाचा आणि छायाचा वापर करायला सुरुवात केली आहे. एका गुप्त कराराने छायाचा प्रवास आता एका नवीन धोकादायक दिशेने सुरू होणार होता. शून्य कक्ष आता फक्त एक संशोधन केंद्र राहिले नव्हते, तर ते एका जागतिक सत्ता संघर्षाचे केंद्र बनले होते. पैसा, सत्ता आणि विज्ञान यांच्यातील संघर्षात कोण जिंकेल? डॉक्टर समीरने घेतलेला निर्णय मानवासाठी वरदान ठरेल की विनाशाची सुरुवात? पुढील भागात आम्ही तुम्हाला एका अशा प्रवासावर घेऊन जाणार आहोत जिथे नैतिकतेची प्रत्येक सीमा ओलांडली जाईल. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.